सप्तशृंगी कृषी ॲग्रो या दुकानात ते आलेले होते आणि तिथे आल्यानंतर मी पण तिथं औषधं घ्यायला गेलो आणि सप्तशृंगी ॲग्रो सर्व्हिसेसचे संचालक राहुल सोनवणे आणि त्यांची जी चर्चा चालू होती आणि काउंटरवर तुमची जी पिकअप 90ची कॅन पडलेली होती. राहुल दादा, तुम्ही वरती या. ती पिकअप 90ची जी कॅन होती सर, त्यांच्याबद्दल त्यांचं दोघांचं जे संभाषण चालू होतं ते मी ऐकलं आणि ते पिकअप 90 घेऊन आणि निघून गेले. आणि नंतर माझ्या लक्षात आलं, मी राहुल दादांना विचारलं हे काय आहे? म्हणे हे रहाणे ॲग्रोचं, रहाणे बायोटेकचं हे पिकअप 90 आहे. म्हटलं कोणत्या स्टेजला द्यावं लागतं, कसं द्यावं लागतं, ही सगळी माहिती मला राहुल दादांनी सांगितली. आणि त्या पद्धतीने तरीसुद्धा मी कन्फ्यूज होतो घ्यायचं की नाही, कारण माझं दुसरं शेड्यूल चालू होतं, त्याच्यात हे मिक्स करायचं की नाही, डिस्टर्ब होतील झाडं, अशा कन्फ्युजनमध्ये होतो मी. पण तो राहुल दादा म्हणे ही कॅन घेऊन जा आबा तुम्ही, आणि हिचा फरक नाही पडला तर मला पैसे देऊ नका म्हणे, पण घेऊन जा, एक वापरून तर बघा. मग मी ती एक कॅन घेतली आणि बागेत येऊन सोडली. सोडायला अतिशय सोपं, पाण्यात टाकलं आणि ड्रिपने दिली. ड्रिपने दिल्यानंतर माझ्या माहितीनुसार 5 ते 6 दिवसांनी त्या झाडांना तारुण्य प्राप्त झालं, अतिशय तरुणपणा. म्हणजे ते झाडं इतकी हिरवीगार झाली, फळावर होती, फळं पण इतकी सुंदर. मग फळं माझं काढणीवर होतं, 2-3 महिन्यांनी, 2-1 महिन्यांनी काढायची होती. त्यानंतर ती कॅन घेतली, परत एक ॲप्लिकेशन दिलं आणि फळं एकदम फुगवणसुद्धा चांगली झाली. म्हटलं मग याला पुढे फुगवण झाली आणि याला करायचं काय, याला कलर शायनिंगसाठी काय मारायचं, तर ते म्हणे सिल्फास्ट घ्या. सिल्फास्ट मारल्यानंतर टेम्परेचर होतं, त्या टेम्परेचरमध्ये सनबर्गिंगपासून ते सिल्फास्टने वाचवलं. आणि काय सांगावं त्या सिल्फास्टची किमया, फळाला सफरचंदासारखी सेडिंग आली, इतका जबरदस्त कलर आला. म्हणजे सांगितल्याप्रमाणे पिकअप 90च नाही तर त्यांचं सिल्फास्टसुद्धा भारी होतं. सुपर कमांडो इतकं सुंदर आहे की सुपर कमांडो सेटिंगसाठी एक नंबर काम करतं. सगळीच जी औषधं आहेत, मी हे 2-4च औषधं वापरलेली आहे सर, कारण तुमचं जे सगळे औषधं आहेत ती मला माहिती नाही, शेड्यूल कसं आहे, कोणत्या स्टेजला कोणती औषधं मारायची, कोणत्या स्टेजला कोणतं खालून ड्रिपने जे ॲप्लिकेशन द्यायचं, हे मला म्हणजे अजून माहिती नाही आहे. तर जी जी औषधं मी मारली त्यांचा अप्रतिम असा रिझल्ट मिळाला. आणि हे सगळं सांगण्यामागचं कारण जे राहुल दादा होते सप्तशृंगी ॲग्रोचे, यांनी मला त्यातून मार्गदर्शन केलं. फोनवर तसं माझं रहाणे सरांशी बोलणं झालंच होतं, परंतु समोरासमोर आम्ही एकमेकांना पाहिलं पण नव्हतं, ही पहिलीच भेट.
सर, हे झालं तुमच्या याचं. पण आपण ऑर्गॅनिक शेती किंवा सेंद्रिय शेती का करावी याच्यावर थोडंसं मी सांगतो. सेंद्रिय शेती केल्याने आपली जमिनीची सुपीकता वाढते, जमीन चांगली होते आणि त्यानंतर जे आपण उत्पादन काढतो ते उत्पादन जेव्हा बाजारामध्ये विकायला जातो आणि विकल्यानंतर जे लोक खातात, जे वापरतात, ते लोकंसुद्धा निरोगी राहतात मित्रांनो. कारण काय माहिती आहे का, आज गावागावामध्ये एक तरी कॅन्सरचा पेशंट आहे, पण भविष्यात येणाऱ्या पिढीमध्ये घरोघरी कॅन्सरचा पेशंट आढळणार आहे. त्यासाठी रासायनिक खतं, विषारी खतं, विषारी औषधे यांचा विषय सोडा. आणि आपण रासायनिक खतही वापरतो, पण ती वापरताना आपल्याला काहीच कळत नाही हो, कशी वापरायची ती. रासायनिक औषधं पाण्यात विरघळताना आपण काय नेतो, पहिल्यांदा आपण pH balancer घेतो, नंतर स्टिकर घेतो, नंतर सिस्टमिक फंगीसाईड घेतो, नंतर कॉन्टॅक्ट फंगीसाईड घेतो आणि नंतर आपण एखादं कीटकनाशक घेतो आणि ती पिशवीत घेऊन आलो घरी की एकत्र मिक्स करतो. ते कोणत्याही कोणत्याही क्रमाने टाकतो रासायनिकमध्ये. आणि तेवढे सुशिक्षित शेतकरी नाही आहेत. शेतकऱ्यांमध्ये तेवढं आपलं BSc MSc agri झालेलं नाही, आपल्याला कळत नाही. पण ते औषधं टाकण्याचा एक विशिष्ट क्रम आहे, तो मला अशाच एका कार्यक्रमामध्ये कळाला. तर तो एक नंबरला त्याचं जे फॉर्म्युलेशन असतं ते WDG, WG, WP, SP, SC, SL, L, EC आणि नंतर ऑर्गॅनिक प्रॉडक्ट टाकावे लागतं. अशा पद्धतीने क्रमानुसार टाकावं लागतं ते. आपण कोणतंही 2 नंबर टाकायचं औषध ते 3 नंबरला टाकतो आणि 4 नंबरचं औषध 1 नंबरला टाकतो आणि जेव्हा पाण्यात टाकतो तेव्हा त्याचं वेगळंच विघटन होतं आणि जेव्हा फवारणी मारतो तेव्हा त्याचं रिझल्ट आपल्याला कमी जास्त प्रमाणात मिळतात किंवा झाडावर कॉर्चिंग होते, त्या फळांवर विषबाधा होते, वेगवेगळे असर ते काय होतं ते मलाही काही कळत नाही, पण ते वेगळं रिझल्ट कमी मिळतो, कारण त्याचं जे सिरियलेशन आहे ते आपल्याला माहिती नसतं. अशा पद्धतीने आपण ते रासायनिक खतांपेक्षा ऑर्गॅनिक सेंद्रिय पद्धतीने शेती केली तर अतिशय उत्तम परिणाम आपल्याला पाहायला मिळतील. म्हणून <clears throat> जास्त बोलण्यात काही विषय नाही सर, पण आज मला या ठिकाणी सरांनी बोलवलं आणि समोरासमोर भेट झाली, तुमच्या प्रॉडक्टची माहिती मिळाली. पण सर, मला एक सांगायचं आहे की तुमचे जे प्रॉडक्ट आहेत, ज्या दिवशी आम्ही पानगळ करतो, पानगळीला कोणतं औषध किती प्रमाणात सोडायचं, फुलकळीसाठी कोणतं वरून मारायचं, त्याचं सगळं प्रमाण, किती मिलीला किती औषध टाकायचं, हे सगळं डिटेल एखादं प्रॉस्पेक्ट तयार करा आणि ते प्रॉस्पेक्ट आमच्या शेतकरी, तुमचे जे प्रतिनिधी, विक्रेते प्रतिनिधी असतील त्यांच्यापर्यंत पोच करा, म्हणजे ते आम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना मिळतील. आणि तुमचंही शेड्यूल वाढत चाललं आहे, प्रत्येक वेळेस तुम्हाला फोन करून विचारणं हे पण आम्हाला थोडं शर्मिंदा वाटतं, म्हणून ते आम्ही आमच्या स्टोर रूमला चिटकून जरी दिलं तरीसुद्धा आम्हाला वाटलं तर ते आम्ही पाहू शकतो आणि त्या पद्धतीने ते औषध बाजारातनं घेऊन, दुकानातनं घेऊन आणि ते वापरू शकतो. तेवढी एक विनंती आहे, ते एक पॉम्पलेट तयार करा आणि तुम्हाला रहाणे ॲग्रो बायोटेकला भविष्यातील दिवस इतके भरभराटीचे जावो, सुखी समृद्धी समाधानाचे जावो आणि शेतकऱ्यांची अशीच तुमच्या हातून सेवा घडो अशी मी परमेश्वर चरणी अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन शब्द या ठिकाणी संपवतो.